नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे चमचमीत अशी सिमला मिरचीची भाजी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. सिमला मिरची कट करून घेतलेली आहे. यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक न कट करता आपण याला थोडंसं मोठं ठेवलेलं आहे. तर या पद्धतीत सुद्धा खूप छान होते भाजी. मीठ टाकून परतून घ्यायचं. 1-2 मिनिटं फक्त परतून घ्यायचं, याला जास्त वेळ परतायचं नाही. आता हे काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये दुसरं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. जिरे टाकून घ्यायचं. त्यानंतर कांदा टाकलेला आहे बारीक कट केलेला. लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे, ते पण परतून घ्यायचं. बारीक कट केलेला टोमॅटो टाकत आहे, त्याला पण व्यवस्थित परतायचं. कांदा टोमॅटो मिक्सरला बारीक न करता सुद्धा या पद्धतीत ही भाजी बनवू शकताय, इतकी सोपी आहे. लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हळदी पावडर टाकायची. गरम मसाला टाकलेला आहे थोडासा. धने जिरे पावडर, याला व्यवस्थित परतायचं. आता इथे 2 चमचे बेसन टाकून घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित परतायचं. 2 चमचे दही टाकून घेतलेलं आहे. दही शक्यतो फ्रीजच्या बाहेरचंच टाकायचं, कारण फ्रीजमधलं टाकलं तर इथे फाटू शकतं, त्यामुळे थंड दही टाकायचं नाही. आता याला परतून घेतलेलं आहे व्यवस्थित. पाणी टाकून परतून घ्यायचं. बेसनाचा कच्चापणा जावं यासाठी याला 2 मिनिटं मी झाकून ठेवलेलं होतं. त्यानंतर आता चांगलं तेल सुटलेलं आहे भाजीला. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचं. आता इथे सिमला मिरची टाकून घ्यायचं. चांगले असं परतून घेतल्यानंतर 1-2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता आपली भाजी शिजलेली आहे. तर ही चमचमीत सिमला मिरचीची भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे, नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.